नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम स्पर्धा परीक्षा राज्यशास्त्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण स्पर्धा परीक्षेच्या क्षेत्रात प्रवेश करण्यासाठी कोणती गोष्ट सर्वात महत्त्वाची आहे या आपल्या प्रश्नाचं उत्तर घेणार आहोत. मागील बऱ्याचशा व्हिडिओजमध्ये या सिरीजमध्ये आपण वेगवेगळ्या गोष्टी, वेगवेगळ्या संकल्पना, वेगवेगळे आपले जे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नाच्या संदर्भात चर्चा अशा सर्व बाबीवर आपले मत मतांतर घेत असतो. त्याच मताचा भाग किंवा आपल्या विचाराला चालना मिळावी यासाठी कोणत्या गोष्टीपासून आपण सुरुवात करावी, कारण की येणाऱ्या कालखंडात आपल्याला वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये प्रवेश करण्यासाठी स्पर्धा परीक्षा देणं अत्यंत गरजेचं असतं. त्यासाठी आपला दृष्टिकोन तयार होणे आणि त्या दृष्टिकोनाच्या माध्यमातून आपण पुढे जाणे हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं असतं. आणि त्यासाठी आज आपण ह्या दोन गोष्टी म्हणजेच मूलभूत जो काही आपला अभ्यास आहे तो मूलभूत अभ्यास आणि दुसरा जो काही भाग आहे तो आहे निरीक्षणाचा, या गोष्टीवर चर्चा करणार आहोत. त्यासाठी या चॅनलवर कनेक्ट राहा. सर्वप्रथम हे चॅनल सबस्क्राईब करून घ्या, आलेलं बेल आयकॉन प्रेस करा, सर्व विद्यार्थी मित्रांना हे व्हिडिओ शेअर करा, कमेंटच्या माध्यमातून फीडबॅकची नोंद केली किंवा इतर मेसेजद्वारे मला जर आपण तुम्ही सूचित केलं तर अशा सर्व गोष्टी तुमच्यापर्यंत मी घेऊन येत असतो. त्यासाठीच या चॅनलचा आपला मुख्य भाग आपण या ठिकाणी सुरुवात केलेला आहे. प्रथम आपल्याला काय करायचं आहे की स्पर्धा परीक्षेची सुरुवात करायची, मात्र ती कुठून करावी हा प्रश्न आपल्या समोर पडत असतो. तो प्रश्नच उत्तर आपल्याला सतवत असतं आणि तो प्रश्न सुटवण्यासाठीच आपल्याला प्रयत्न करायचे आहे. म्हणजेच ठीक आहे की आपण कुठली तरी स्पर्धा परीक्षेची तयारी करायची असं ठरवलं, त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला मूलभूत अभ्यास, आता मूलभूत अभ्यास हा कुठे होतो किंवा कशा पद्धतीने होतो हे सुद्धा आपल्याला माहीत पाहिजे. म्हणजेच आपल्याला सर्वात महत्त्वाचा जो काही भाग आहे तो आपल्या अभ्यासाच्या सुरुवातीपासून, मग ऐतिहासिक गोष्टी असतील किंवा आंतरराष्ट्रीय घडामोडी असतील किंवा आपल्याला प्रादेशिक घडामोडी असतील, ह्यांचा जरी अभ्यास करायचा असेल तर त्या संकल्पना मूलभूत स्वरूपामध्ये आपल्याला कुठे सापडतील याबाबतचा सर्वप्रथम विचार करणं आवश्यक आहे. आणि त्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीचे विश्वकोश, म्हणजे आपलं जसं की मराठी विश्वकोशामध्ये ही माहिती चांगल्या पद्धतीची मिळते आणि हे वेगवेगळ्या लायब्ररीमध्ये, वेगवेगळ्या ग्रंथालयामध्ये आपल्याला या सर्व गोष्टी दिसून येतात. तसाच भाग हा आपल्याला जर करायचा असेल तर तो भाग आपल्याला उपलब्ध जरीही आपल्या पर्सनल लायब्ररीमध्ये नसेल तरी इतर ठिकाणाहून तो आपण उपलब्ध करून घेऊ शकतो. म्हणजेच आपल्या विषयाचा मूलभूत अभ्यास, त्याचबरोबर इतर ज्या काही गोष्टी आहेत त्या गोष्टींचा मूलभूत अभ्यास हा पहिला भाग आणि दुसरा भाग आहे तो निरीक्षणाचा. आता हे निरीक्षण म्हणजे काय, तर आपल्याला आजूबाजूच्या परिस्थितीमध्ये कोणकोणत्या गोष्टी आपल्याला दिसून येतात, त्या कशा घडतात, त्या घडण्यामागची जी काही कारणे आहेत ती शास्त्रीय स्वरूपाची कारणे कशा पद्धतीची आहेत, त्या सर्व गोष्टींचं उत्तर आपल्याला शोधण्याचा प्रयत्न करायचा असतो. आणि तो जर प्रयत्न केला तर म्हणजेच आपल्या निरीक्षणाच्या माध्यमातून आपण पुढे जातो आणि त्या निरीक्षणाच्या माध्यमातून जर आपण प्रश्न सोडू शकलो तर त्या प्रश्नांची उत्तरे आपल्याला स्पर्धा परीक्षेच्या यशापर्यंत घेऊन जातात. हे दोन मूलमंत्र आपल्याला या ठिकाणी घेणं गरजेचं आहे. आपल्याला स्पर्धा परीक्षेची तयारी करायची आहे आणि आपल्याला विद्यापीठाच्या वेगवेगळ्या परीक्षा सुद्धा द्यायच्यात, इतर परीक्षा सुद्धा द्यायच्यात. त्यासाठी या दोन गोष्टी आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे, जे की या सुट्ट्याच्या कालखंडामध्ये तुम्हाला या दोन गोष्टी उपयोगी ठरणार आहेत. त्या म्हणजे कोणत्या, तर मूलभूत अभ्यासाची सुरुवात ही करणे आणि दुसरा भाग आहे आपल्या आजूबाजूच्या ज्या काही परिस्थितीमध्ये ज्या घटना घडामोडी घडतात त्याचं निरीक्षण करणे. या सर्व गोष्टी आपल्याला महत्त्वाच्या ठरतात. त्यासाठीच आजच्या या व्हिडिओची निर्मिती आपल्याच प्रश्नाच्या माध्यमातून आपण केलेली आहे. आजचा एवढा संदेश पुरे आहे. धन्यवाद.